जय जय shivaji, जय shivaji.
वनती अखंड ब्रह्मांड क्षयरहित देवा माल्यादीनि सुगंधीनि मया दत्तानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवंतिका बकुल चंपक पाटलाब्जैः पुन्नागजाति करवीर रसाल पुष्पैः बिल्व प्रवाल तुलसी जलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मये प्रसीद. श्री shivaji महाराज देवताभ्यो नमः. पूजा अर्थे वसकालोद्भव पुष्पं समर्पयामि. तुलसी पत्राणि समर्पयामि. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, नरे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, दासरामाचा वाटपाहे पदना, संकटी पावावे निर्दांगी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विकराळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सिंदूर मस्तकी भाळा, केसरिया जग निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री रंग तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळून म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, देव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय तु समर्पयामि. रामनारायणं कृष्णदामोदरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री shivaji महाराज की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. सर्वांचे सुख लाभावे जशी आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. श्री shivaji महाराज की.
यानंतर संदीप पालपेकर हे पुष्पहार अर्पण करतील. यानंतर संभाजी पेठ मित्रमंडळाचे राजेंद्र नवाळे हे पुष्पहार अर्पण करतील. विनायक सावंत हे पुष्पहार. जय जय shivaji. सुतार साहेब हे यानंतर पुष्पहार अर्पण करतील. यानंतर मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष विनायक सावंत हे पुष्प. महापुरुष सेवा मंडळ वरची जय. मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष विनायक सावंत हे पुष्पहार अर्पण करतायत.
सॉरी महापुरुष सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप आमरे हे पुष्पहार अर्पण करतात. जय जय shivaji, जय shivaji. संघाचे उपाध्यक्ष पुष्पहार अर्पण करतात. जय. हॅलो, राजापूर अर्बन बँकचे व्हाईस चेअरमॅन विवेक गादीकर हे पुष्पहार अर्पण करतायत. जय shivaji. हर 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 हर. शिवस्मृती मंडळाचे उपाध्यक्ष हर्षदा खानविलकर ह्या पुष्पहार अर्पण करतील. एक नंबर विभागाचे विभाग प्रमुख समीर चव्हाण हे यानंतर पुष्पहार अर्पण करतील. भाजप युवा मोर्चाचे तालुका समीर चव्हाण हे पुष्पहार अर्पण करतात. जय जय shivaji महाराज की जय. भवानी जय भवानी जय भवानी. हर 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 हर.
सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज वज्रचूडा अलंकृत राज्यमाता जिजाऊ मासाहेबांचा, जिजाऊ मासाहेबांचा जिजाऊ मासाहेबांचा जिजाऊ मासाहेबांचा गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती प्रौढ प्रताप पुरंदर न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमंत सिंहासनाधीश्वर छत्रपती shivaji महाराज की shivaji महाराज की छत्रपती shivaji महाराज की ज्ञान गोविंद धर्मवीर सर्जा शिवरायांचा छावा छत्रपती महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर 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 जय भवानी, जय भवानी.
विजय विजय विजय. जय shivaji.